नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. Boeing seven eight seven Dreamliner हे एअर इंडियाचं विमान अहमदाबादमध्ये क्रॅश झालं. विमानानं उड्डाण केल्यानंतर अवघ्या सात ते आठ मिनिटांमध्ये ते क्रॅश झालं. विमान क्रॅश होण्यापूर्वी पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिल्याची माहिती आहे. एअर इंडियाचं विमान Boeing seven eight seven Dreamliner हे अहमदाबादमध्ये क्रॅश झालं. या विमानात दोनशे बेचाळीस प्रवासी होते. दुर्घटनेतील मृतांची नेमकी संख्या किती याची माहिती लवकरच समोर येणार आहे. विशेष म्हणजे हे विमान ज्या इमारतीवर कोसळलं ही इमारत सिव्हिल हॉस्पिटलची होती अशी प्राथमिक माहिती आहे. विमान क्रॅश होण्यापूर्वी पायलटने एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल दिल्याचीही माहिती आहे. हा मेडे कॉल हा एक धोक्याचा संदेश आहे, ज्यातून एअर ट्रॅफिक कंट्रोलला संकटाची जाणीव होत असते. मेडे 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 असा तीन वेळा हा संदेश दिला जातो, परंतु काही क्षणातच हे विमान कोसळल्याने होत्याचं नव्हतं झालं. विमान अपघाताची घटना अहमदाबाद इथल्या मेघनीनगर परिसराजवळ घडली. हा परिसर विमानतळाच्या जवळ आहे. घटना घडल्यानंतर आपत्कालीन पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. विमानाचे कॅप्टन सुमित सबरवाल हे लाईन ट्रेनिंग कॅप्टन होते. त्यांना आठ हजार दोनशे तासांचा उड्डाणाचा अनुभव होता. त्यांना सहाय्य करणारे फर्स्ट ऑफिसर क्लाईव्ह कुंडर हे होते. त्यांनाही एक हजार शंभर तासांचा उड्डाण अनुभव होता. एअर ट्रॅफिक कंट्रोलने दिलेल्या माहितीनुसार विमानानं तेरा वाजून एकोणचाळीस वाजता रनवे तेवीस वरून उड्डाण केलं आणि त्यानंतर काही वेळातच क्रूने मेडे कॉल दिला. मात्र त्यानंतर एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून केलेल्या संवादाला विमानातून उत्तर मिळालं नाही. उड्डाणानंतर लगेचच विमानतळाच्या परिघाबाहेर ते विमान क्रॅश झालं. एअर ट्रॅफिक कंट्रोल कर्मचाऱ्यांनी क्रॅश साईटवर मोठा धूर पाहिला.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. B S C A I and M L, B S C data science आणि M S C data science. अत्याधुनिक सुविधा असलेले I S O एकवीस शून्य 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 एक मान्यता प्राप्त टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस सत्तर किंवा ब्याण्णव तेवीस शून्य शून्य वीस एकाहत्तर.